नमस्कार, मी राधिका जाधव. तुम्ही पाहत आहात dishanews marathi. आज पंधरा ऑगस्ट, आपल्या देशासाठी अत्यंत गौरवाचा आणि सन्मानाचा दिवस, स्वातंत्र्य दिन. एकोणीसशे सत्तेचाळीस साली तब्बल दोनशे वर्षांच्या ब्रिटिश राजवटीला अखेर पूर्णविराम मिळाला आणि भारत स्वतंत्र राष्ट्र म्हणून जगाच्या नकाशावर झळकला. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लाखो भारतीयांनी संघर्ष केला. कोणी तुरुंगात गेला, कोणी उपोषण केलं, तर कोणी हसत हसत फासावर गेले. महात्मा गांधींचं सत्याग्रह आंदोलन, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आझाद हिंद सेनेची स्थापना, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचं बलिदान, हे सगळं या लढ्याचे मूर्त स्वरूप होतं. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला आणि ट्रिस्ट विथ डेस्टिनी हे ऐतिहासिक भाषण केलं. तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक पंधरा ऑगस्टला देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करतात. या दिवशी संपूर्ण भारतात शाळा, कॉलेज, कार्यालयात विविध देशभक्तीपर कार्यक्रम होतात. प्रभात फेऱ्या, मिरवणुका आणि झेंडा वंदनाने वातावरण देशभक्तीने भारून जातं. स्वातंत्र्य दिन हा फक्त सण नसून तो आपल्या जबाबदाऱ्या आणि देशप्रेमाची जाणीव करून देणारा दिवस आहे. आपण जेव्हा म्हणतो माझा भारत महान, तेव्हा त्या महानतेसाठी आपण काय करतो आहोत हे स्वतःला विचारण्याची ही योग्य वेळ आहे. चला, आजच्या दिवशी आपण ठरवूया, देशहितासाठी प्रामाणिक राहू, आपल्या कर्तव्यात पारदर्शक राहू आणि देशाला उन्नतीच्या मार्गावर घेऊन जाऊ. स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना dishanews marathीकडून मनपूर्वक शुभेच्छा.